तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता.
प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी असा एखादा कुतूहलाचा प्रसंग आलाच असेल, ज्यात आपल्या मनात त्या प्रसंगाविषयी किंवा त्या घटनेविषयी अनेक प्रश्न निर्माण झाले असतील आणि त्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी आपण त्या गोष्टीचा सतत विचार करू लागलो. लहानपणी माझ्याही आयुष्यात काहीसा असाच प्रसंग घडला होता. आमच्या घराजवळ येताना वाटेत आम्हाला एक मोठी भिंत लागत होती. मला नेहमीच वाटायचं त्या भिंतीपलीकडे नेमकं काय असावं. मी त्यावेळी लहान असल्यामुळे मला त्या भिंतीपलीकडे पाहता येत नव्हतं. म्हणून मग माझं बालमन मला एका कल्पना विश्वात घेऊन जायचं. पण ते कल्पना विश्व फारच भयानक असायचं. मला नेहमी वाटायचं आपलं जसं एक विश्व आहे जिथे माणसं, प्राणी, पक्षी हे एकत्र राहतात, तसं त्या भिंतीपलीकडेही एक दुसरं विश्व असणार जे फार भयानक असणार, जिथे फक्त भूत, आत्मा, राक्षस आणि पिशाच्च अशा वाईट शक्ती राहत असणार. हा विचार माझ्या मनात नेमका कधीपासून आला हे मला सांगता येणार नाही, पण तो विचार माझ्या मनातून काही केला जातच नव्हता. माझे विचार माझ्या त्या लहान मनावर परिणाम करत होते. मी रात्री झोपलो की मला त्याचीच स्वप्ने पडायची. भिंतीपलीकडून भूत, पिशाच्चे ही बाहेर येत आहेत, ती भिंतीवर चढत आहेत आणि त्या विश्वातून आपल्या विश्वात यायचा प्रयत्न करत आहेत. आपण सगळी माणसं त्यांच्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी इथे तिथे धावत आहोत, आरडाओरड करत पळत आहोत आणि ती भूतं भिंतींवरून उतरून आपला पाठलाग करत आहेत. लहानपणी येणाऱ्या अशा भयानक स्वप्नांनी मी अनेकदा झोपेत ओरडतही असे. त्या भिंतीचं आणि माझं नातं एवढ्यावरच नव्हतं. आम्ही लहान मुलं त्या काळी जिथे खेळत होतो ते मैदानही त्याच भिंतीला लागून होतं. आम्ही मुलं त्या भिंतीजवळच अनेकदा क्रिकेट, बॅडमिंटन यासारखे खेळ खेळत असताना कित्येकदा आमचा बॉल किंवा बॅडमिंटनचा फूल त्या भिंतीपलीकडे गेलं होतं. पण तिथे गेलेली वस्तू आम्हाला परत कधीच मिळाली नाही, किंबहुना आम्ही ती मिळवण्याचा कधी तसा प्रयत्नही केला नाही. माझ्या लहानपणी माझ्या आयुष्यातील बराचसा काळ त्या भिंतीपलीकडच्या विश्वाचा विचार करण्यातच गेला होता. पण मला काही केल्या त्या भिंतीपलीकडच्या रहस्याचा उलगडा झाला नाही. म्हणून मग मी शाळेतून माझ्या घरी येताना अनेकदा त्या भिंतीला कान लावून पलीकडचा ऐकण्याचा प्रयत्न करायचो, तर मला तिथून काहीतरी विचित्र कुजबूज ऐकू यायची, माणसांसारखीच.
पण काहीशी वेगळी. नेमकी कोणाची हे मला नीटसं कळत नव्हतं. त्या भिंतीला कान लावून पलीकडचा आवाज ऐकण्याची मला आता जणू सवयच लागली होती. शाळेतून जाता येता, कधी खेळायला किंवा फिरायला जाताना मी काही क्षण त्या भिंतीजवळच थांबून राही. असंच मी एकदा माझ्या आई वडिलांना विचारलं, तिथे त्या भिंतीपलीकडे काय आहे? तेव्हा त्यांनी जे सांगितले ते थोडे आश्चर्यकारक होते. ते म्हणाले, तिथे खूप वर्ष बंद असलेलं एक घर आहे. पण मग त्या भिंतीपलीकडे कोणीच राहत नाही का? मी त्यांना विचारले. त्यावर ते म्हणाले, नाही, तिथे कोणीच राहत नाही. हे ऐकून तर क्षणभर मला धडकीच भरली. तिथे जर कोणीच राहत नाही तर मग मला ऐकू येत असलेले ते भिंतीपलीकडचे आवाज ते नेमके कोणाचे होते? मी अजून काही लोकांना याबद्दल विचारले तर त्यांनीही मला तेच सांगितले, तिथे कोणीही राहत नाही, कित्येक वर्ष ती जागा बंद आहे. मी एके रात्री अंथरुणात पडून त्याच भिंतीपलीकडच्या विश्वाबद्दल विचार करू लागलो. तिथे कोणीच राहत नाही म्हणजे तिथे रात्रीची मला वाटत होती तशी भूते तर नक्कीच वावरत असणार. दिवसामागून दिवस निघून गेले. मी हळूहळू मोठा होऊ लागलो. अभ्यास, टीव्ही, व्हिडिओ गेम यात माझं मन गुंतू लागलं होतं आणि त्या भिंतीपलीकडच्या विश्वाचा मला हळूहळू विसर पडू लागला. पण मी साधारण आठवीत असताना टीव्हीवर लागलेली विक्राल आणि गब्रालची सिरियल मला पुन्हा एकदा त्या भिंतीपलीकडच्या विश्वाची आठवण करून गेली. मला त्या भिंतीमागची कुजबूज आठवली तेव्हा मात्र मी मनाशीच ठरवलं, इतक्या वर्षांचं हे माझ्या मनातील गूढ मी स्वतः तिथे जाऊन उलगडवणार. मला माझ्या डोळ्यांनी पाहायचं होतं तिथे नेमकं काय आहे आणि यावेळी मला तिथे जायचा मार्गही माहीत होता. मी दुसऱ्याच दिवशी रात्री आठ वाजता तिथे जायला माझ्या घरातून बाहेर पडलो. माझ्यासोबत मी एक टॉर्च घेतली होती. दुकानात जातो असं सांगून मी वाटेला लागलो. तिथे जाण्यासाठी मला त्या भिंतीला वळसा घालून जावं लागणार होतं. तसं मुख्य रस्त्यावरून मी एका पायवाटेवरून त्या भिंतीपलीकडच्या घराकडे जायला निघालो. तो नेहमीचा रहदारीचा रस्ता नसल्याने तिथे साहजिकच रान वाढलं होतं. मी टॉर्चच्या सहाय्याने भिंतीच्या कडेकडेने चाललो होतो. अखेर मला त्या भिंतीला एक लोखंडी गेट दिसला. क्षणभरासाठी त्या गेटकडे पाहून माझं अंगच शहारलं. इतकी वर्ष ज्या रहस्याच्या उलगडण्याची मी वाट पाहत होतो ते आता माझ्यापासून काही पावलंच दूर होतं. एकीकडे मला याचा आनंदही होता आणि दुसरीकडे मला त्याची भीतीही वाटत होती. माझं मन द्विधा मनस्थितीत सापडलं होतं. आत जावं की नाही, इतक्या जवळ येऊन परत माघारी फिरणं यापेक्षा मी हे धाडस करायचंच ठरवलं.
मी पाहिलं, भिंतीचा तो लोखंडी गेट पूर्णपणे गंजलेला होता. त्याला कडी आणि कुलूप लावलेलं होतं. इतकंच नाही तर त्यावर साखळीने बांधून एक दुसरं कुलूपही लावलं होतं. आता आत जाण्यासाठी मला त्या गेटवरूनच जावं लागणार होतं. मी देवाचं नाव घेतलं आणि हाताची पकड घट्ट करून मी कसाबसा त्या गेटवर चढून आत उतरलो. तिथे पाहून तर असंच वाटत होतं, गेले कित्येक वर्षे तिथे कोणीच आलेलं नसावं. आसपास सगळीकडे झाडांच्या पानांचा पसारा पडलेला होता. तिथेच पडलेली एक लांबलचक काठी हातात घेऊन मी सावधच पालापाचोळा चाचपडत पुढे चालू लागलो. मी पाहिलं, माझ्यासमोरच एक जुनं पडकं घर मला दिसत होतं. त्या घराकडे पाहून ते एखाद्या श्रीमंताचंच घर वाटत होतं. त्या घराच्या आसपास चार ते पाच दगडी पुतळे उभारलेले होते. ते कोण्या देवाचे होते की माणसांचे हे मात्र त्या अंधारात मला कळले नाही. पण मला त्या घरापेक्षाही त्या घराची बाजूची जागा पाहायची होती, कारण ही तीच जागा होती ज्याच्या भिंतीच्या पलीकडच्या भागाला मी लहानपणापासून माझे कान लावत आलो होतो. मी हळूहळू एक एक पावले टाकत त्या भिंतीच्या कडेला पोहोचलो, पण मला तिथे अपेक्षेप्रमाणे काहीच दिसलं नाही. तिथे तर कचऱ्याचा ढिगारा दिसत होता. इतका कचऱ्याचा ढीग की जणू त्या जागेचा डम्पिंग ग्राउंडच केला असावा. सोबतच तिथे उंदीर, घुशी, झुरळांचा खच पडला होता. ते इथून तिथून नाचत होते, प्लास्टिकच्या पिशव्या उखरत होते. मी लहानपणी ऐकत आलेलो आवाज हा कदाचित यांचाच तर नसावा. मला रात्री पडलेली ती सगळी स्वप्ने आठवली. त्यात दिसलेले ते दुसरे जग, भूत, राक्षस, पिशाचे, हे सगळं सगळं काही मला आठवलं आणि मी वेड्यासारखा स्वतःवरच मनातल्या मनात हसू लागलो. मी एक वेळ त्या घरावरून माझी नजर फिरवली. एखाद्या बंद घरात अवेळी परवानगीशिवाय शिरणं म्हणजे एक गुन्हाच होता. त्यामुळे त्या घरात शिरायचा माझ्या मनातून विचारच निघाला. मी परत गेटच्या दिशेने जाणार तोच माझ्या चेहऱ्यावर अचानक कसला तरी उजेड पडला. मी वळून त्या उजेडाकडे पाहिले आणि माझे हातपायच कापू लागले. तो उजेड त्या घरातून येत होता. त्या घरात काहीतरी बल्बसारखं किंवा कंदिलासारखं काहीतरी पेटलं होतं. माझ्या छातीतील धडधड अचानकच प्रचंड वाढली. इतके वर्ष बंद असलेल्या घरात उजेड हे कसं शक्य होतं? तिथे थांबणं आता धोक्याचं होतं. तोच मला त्या घराच्या समोरील तीन पुतळ्यांमधील एक पुतळा काहीसा हलताना जाणवला.
आणि माझ्या तोंडून किंकाळीच निघाली. ते घर कदाचित मला इतकी वर्ष तिथे दडलेली सर्व भयानक रहस्यच दाखवू पाहत होतं, पण मला ती पाहण्यात आता कोणताच रस नव्हता. मी सरळ त्या गेटवर चढलो आणि त्या गेटवरून बाहेर उडीच मारली. मी तिथून सरळ धावत सुटलो. मी पाठी वळून पाहण्याची हिंमत केली नाही. त्या रात्री भिंतीपलीकडे मला जो अनुभव आला तो मी आजवर कोणालाच सांगितला नव्हता, कारण कोणी त्यावर विश्वासच ठेवला नसता. इतके वर्ष बंद असलेल्या घराची अचानक लाईट पेटते कशी? आणि तो निर्जीव पुतळा तो अचानकच हलतो कसा? त्याला तर मी आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. भुताटकीच्या या पहिल्या अनुभवाचा मी आजवर सगळ्या बाजूंनी अनेकदा विचार करून पाहिला. माझं मन आजही मी तिथे जे काही पाहिलं ते शंभर टक्के खरं होतं हेच मानतं, पण माझं डोकं या गोष्टीकडे आज एका वेगळ्या दृष्टीने पाहतं. त्या घरातून निघणारा उजेड हा कदाचित माझ्याच बॅटरीतून निघालेल्या उजेडाचा एखाद्या आरसा किंवा काचेवरून आलेला परावर्तित उजेड तर नसावा. आणि तो हलणारा पुतळा, अंधारात आपण जर का सतत एखाद्या टॉर्च किंवा बल्बसारख्या उजेडाकडे पाहत राहिलो आणि मग अचानक आपण आपली नजर एखाद्या अंधारातील वस्तूकडे वळवली तर काही वेळा ती वस्तू जागेवरून हलल्याचा आपल्याला भास निर्माण होतो. मग हा देखील माझा केवळ एक भासच होता का?
तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.